स्त्री म्हणून आज तिला तिच्या घरात मान आहे. माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणीचा मला सार्थ अभिमान आहे. रक्षाबंधनानिमित्त आज ठाण्यातील टेंभीनाका येथील आनंद आश्रमात हजारो लाडक्या बहिणींनी एकत्र येऊन मला प्रेमाने राखी बांधली. त्यांच्या डोळ्यातील कृतज्ञतेच्या भावनाच मला विलक्षण समाधान देऊन गेल्या. यावेळी प्रत्येक लाडक्या बहिणीने मला मोठ्या प्रेमाने ओवाळले. माझ्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात सुरू झालेल्या लाडकी बहीण योजनेने आम्हाला मोठा दिलासा मिळाल्याने त्यांनी मला आवर्जून सांगितले. तमाम लाडक्या बहिणींना हक्काची ओवाळणी देणाऱ्या लाडकी बहीण योजनेला आज एक वर्ष पूर्ण झाले आहे. ही योजना सुरूच होणार नाही, दोन महिन्यात बंद पडेल, निवडणुकीनंतर बंद पडेल असे म्हणत विरोधक थकले. मात्र पाहता पाहता ही योजना एक वर्ष महायुती सरकारने यशस्वीरित्या राबवून दाखविली. आज काही जणांनी ही योजना फक्त पाच वर्ष चालेल असा नवा मुहूर्त सांगितला, तरीही ही योजना कधीही बंद होणार नाही असे याप्रसंगी पुन्हा एकदा स्पष्ट करून राज्यातील तमाम लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार नरेश म्हस्के, ठाणे विधानसभा प्रमुख हेमंत पवार, ठाणे जिल्हा महिला संघटक सौ मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव तसेच ठाणे जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, शिवसैनिक आणि लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.